तर मित्रांनो, तुम्हाला आपण सव्वीस एप्रिल रोजीचा चाळीसगावचा बैल बाजार दाखवतोय. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह व्यवहार चालू आहे.
बांध इथं, बांध इथं, बांध असं. बांध इथं.
सर,
बांध. घे तिकडे घे, तिकडे घे. बस.
तर बघा मित्रांनो, किती गरम आहे वासरू बघा.
दादा, हे वासरूचा व्यवहार एकदम जवळ आहे.
बरोबर.
एकावन्न हजार आपण सांगितलेले, बत्तीस तेहतीस पस्तीस लागलेले आणि चाळीसला शेंडी जो लावणार तो घेणार आहे.
एकावन्न हजार रुपये. देऊन टाकायचं आपल्याला.
या वासराचा करंचा वासरू आणि फुल रेसिंग उभं राहू दे जागेवर, काहीच करू नका. वासरू फुल करंच आहे आणि पिंपळगावचे घेणारे आणि देणारे आपण त्यांना त्यांना वापस पाठवणार नाही. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, पैशाला किंमत नाही.
वापस नाही, बरोबर.
आणि ते बिगन बघा, एक सांगतो मी, बिगन सत्तरला बी विकल.
करेल
जयराम मोरे,
राजाराम जयराम मोरे, राहणार कुठले आपण?
जयराम मोरे,
सिंधुवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तुमचं नाव सांगा,
आपण दिंडोरी.
जिल्हा नाशिकची म्हणून आलेले आहे का?
बरोबर.
बरोबर बरोबर.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
वैभव शंकर मोरे,
वैभव शांता
शंकर.
वैभव शंकर मोरे, वैभव शंकर मोरे, शिंदवड, शिंदवडचे.
शंकर मोरे, राहणार कुठले आपण? शेंदोडचे.
बरं बोला, बरं काय म्हणता पटापट.
तुम्हाला आम्ही कमी नाही मागितलं शेठ, लय योग्य मागितलंय, काहीच नाही तुम्हाला काही तेच नाही करून दिलं.
बरं घेऊन टाका वासरू, घ्या घ्या वासरू, सोडू नका. मी सांगतो घ्या वासरू.
अहो घेणार आहे म्हणूनच मागितलं एवढं का बाब
हा बरं, किती रुपयाला घेता?
दहा मिनिटांना गाडी आता उन्हा लगेच.
नाही, बत्तीस आणि पस्तीस करू नका, मग नाद नाही आहे.
कितला वेळ आहे तुम्हाला चालेल.
मी पन्नास सांगत नाही, पन्नास सांगत नाही, ते सांगायचे आहे फक्त, तुम्हाला द्यायचंय द्यायचंय.
एवढं देतो बघ.
तुम्ही नेमकं बोला देणार, फक्त चाळीसला शेंडी लावा.
नाही होय.
सांगितलं आम्ही नेमकेच सांगितलं आता.
चाळीसच्या मध्ये सांगून दिलं तुम्ही, चाळीस का शेंडी लावला राहिले?
नाही चाळीस
मला यांचा हाच यावर खोलून राहिला शेठ तुमचा आज मला आणि तुमचं काय काय झालं?
बरं ठीक आहे, चला बोला.
नाही हो, असं नाही, आम्ही काही
नाही सांगितलं आम्ही आता
आज सोड, मोकळ्या मनाने घे, एवढा काय जीवावर खावराला वस्तू नेतोय ना.
मागितलंच नाही. आम्ही आम्ही वासरला मोकळं मागे नाही.
बरं तुमचे पस्तीस जाऊ द्या, माझे चाळीस जाऊ द्या, एकोणचाळीस ला
नाही हो,
बरं घेता का?
एवढं नाही. तुम्हाला आता एकतीसचं बत्तीस केले मी तो आम्हाला घ्यायचं
सांगितलं तुम्हाला आम्ही.
बरं कितीला घेता?
जेवढं जेवढं होतं तेवढं डायरेक्ट मागितलं.
बरं कितीला घेता?
मला माहिती जेवढं माग तेवढं वासरू देते, मला माहिती आहे.
याच्यावर आमच्या काही खिशात रुपये आणले नाही आम्ही.
बरं कितीला घेता? शेवट बोला थोडंफार,
नाही
शेवट
थोडंफार बोला
तुम्ही ना बिनधास्त थाप मारा, काहीच
बत्तीस बत्तीस नाही काही, पक्के
बोला.
घेऊ नका.
पस्तीस पस्तीस घ्यायचे आणि ठोकायचे.
नाही हो पस्तीस नाही, नाही हो
ते नाही म्हणताय ना,
बोलून काय होणार
पस्तीस नाही,
त्यांना म्हणू द्या नाही.
नाही म्हणताय
हा त्यांना म्हणू द्या नाही, तुम्ही ठोका.
जेवढे आमच्या कानाला तेवढे.
ते, नाही म्हणताय,
नाही हो.
त्यांना म्हणू द्या नाही, तुम्ही ठोका पस्तीस ला.
ते नाही म्हणताय,
एक काम करा, बत्तीस पाचशे ठोका जा आता.
नाही नाही ते नाही म्हणताय. दादा मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा या, पुन्हा भेट घेऊ, काही टेन्शन नाही. या सल्ला करा, सल्ला करा.
हो शेठ,
हो इकडे हो.
दावणीवर, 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 दावणीवर घ्या.
इकडे हो.
घे दावणीवर, घे दावणीवर घे.
जवळ
तर बघा मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीचं वासरू आणलेलं आहे आणि एकदम गरम आहे मित्रांनो, फुल शर्यतीचं आहे, करंट वासरू आहे. हे बघा, हे बघा.
या वासराचा व्यवहार आहे, फुल रेसिंगचं वासरू आहे.
हा हा बरं, क्वालिटी आहे एकच नंबर.
बघा क्वालिटी बघा, वासराची झलक बघा.
तुम्ही देना भाई, येऊ नका हो दादा, तुम्ही लांबून बोला यार.
गोम बट्टा बावरा दिलं सोड.
हो ना, थांबू दे, थांबत नाही तो. लांबून बोला तुम्ही, नजीक येऊ नका.
अरे असू दे, अरे बाळा असू दे, मागू दे, कमी
या पुढे
अवकाळा करू नका, नको नको, काहीच करू नका, लय अवकाळा करत होतो.
मागणारा घेतो. का बरं इकायचं नाही म्हणतो तू? अरे जाऊ दे, देऊ दे आपल्याला, आपल्या सर्व घरी ठेवायचे आहे का?
धरा जेवायचं ते, या इकडे. कुठे गेले भाऊन ते?
ए या रे, कुठे गेली?
कुठे गेले ते? ये इकडे पुढे.
एक वासरू नाही राहू आली, एक वासरू,
तो मोबाईल ठेव, तो आता.
हा अरे तेवाले काय
एक वासरू नाही ठेवली तुम्ही, एक वासरू.
अरे जाऊ दे
करत,
अरे जाऊ दे
रे भाऊ, नाही रे शेफ करत जायचं रे, समोरच्याला नाराज करायचं नाही.
आपला व्यापार आहे, आपला व्यापार आहे, व्यापार.
हा पण आहे का? ये रे, तू पण ये.
कॅमेरा दाखवून राहिला तू.
हा बस, कॅमेरा मोकळे सगळे.
एकोणचाळीस
अहो आज एकूण काही बोल नका. एक पस्तीस हजार शंभर वाजता ठोकून दिलं, काहीच बोलायचं नाही.
असं अडोतीस
ठोकलं वासरू, ठोकलं वासरू.
एक्केचाळीस हजार. दादा फक्त पस्तीस ला दिलेलं आहे, पस्तीस ला.
फक्त पस्तीसला दिलेला आहे.
एक्केचाळीस ची या इकडे या, दोघे नाव सांगा. दिला घरी.
सिद्धी
अरे वस्तूची किंमत कर. आकाशीला एक हात कापतो माणूस.
चाळीस एक्केचाळीस ची थापे. हा नैल्यावर द्यायला होता, त्यांनी यांनी घेतला आता फक्त पस्तीस हजाराला दिलेला आहे. हा आणि आता जाऊ दे आपल्या नावावर गेले का.
पस्तीसला दिलेला आहे.
आता आहे ना रावेरवाले तुम्हाला सांगतो चाळीस हजारला मागत होते बदल्यावर, पण ते बदल्यात येणार आणि जाणार तो विषय नाही, हे रोखतो की म्हणून दिला तुम्हाला. चला मान्य आहे ना? मान्य आहे, जा दिला जा.
तर व्हिडिओ पूर्ण बघा.
भाडे थोडं खर्च मला काही मिळत नाही तर काय करायचं? अरे मी बी पाहून पाहून आणलेले आहे ना, क्वालिटी बांधलेली आहे ना, मग तुम्ही त्याच रुपयाला मागणार तर मी कसं काय देणार? अरे दीड लाख नाही मागितले, युट्यूबला पाहून घ्या किती रुपयाला गेले वासर. त्यांनी लबाडी राहिली तर पैसे देऊ नका.
द्या तुम्ही, द्या मला मला थाप द्या.
दादा दोन मिनिटं ऐकून घ्या, तुम्ही नाही सांगितले.
द्या.
आता ही जोड बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
शेवटी नशिबाचा खेळ आहे. तुम्हाला पटलं घ्या, मला पटलं देणार. मला बी हजार दोन हजारची आशा आहे, मला एकदा कोणी देत नाही. एकदा सांगायचे तुमची अपेक्षा आहे पंच्याऐंशी ला मी गेले, भाडं थोडं खर्च
ते बरोबर शे पण नाही पण ते त्यांनी जास्त बोलले
द्या नेट द्या.
नाही. बरं एक पाचले दिले हो, दिले हो,
मारा तुम्ही बिंदास ताप मारा. पंच्याऐंशी
नाही, थाप मारा तुम्ही,
दिले हो, घेऊन टाका.
घेणार
शेतकऱ्याला सांगतो मी, घेऊन टाका, जवळ घेतो.
द्या.
जेव्हा करता व्हिडिओ चालू
हा
किती मागितले शेठ?
दादा पंच्याऐंशी ला मागू राहिले अण्णा. अण्णा
अण्णा
या पुढे या ना, पुढे या
आता या ना तुम्ही, अण्णा आता यांना ब्यातच का ना तुमले वापस धाडसो का हो?
पुढे
हा,
या दादा, तुमचं नाव काय?
भैया शिंदे.
भैया शिंदे.
शिंदे.
तुमचं तुमचं हे बघा, ही
प्रदीप वाघ.
हा हा,
सर्व मंडळी आली आहे कळवणहून. हे वासरू पंच्याऐंशी हजार
कळवणून आलेली
सटाणा, सटाणा.
सटाणा सटाण्याहून आलेले, सॉरी सटाण्याहून आलेली आहे.
सटाणा. बरोबर
पंच्याऐंशी हजार रुपयाला मागताय.
बरं बरं, एक पाच सांगितले.
आपण एक लाख पाच हजार सांगितलेले, पण त्यांना हेच बोलतो विनंती करून का दादा वासरू सोडू नका, क्वालिटी चांगली आहे, थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येतो.
नाही जवळ लागू आले भर
मी लई बोलतो
आम्ही भरपूर जवळ आलो.
भरपूर जवळ आले आधे बाया जवळ लागू.
हे ना का, नैले औषध कुठेच नाही शे बरं, नैले कुठेच औषध नाही शे, नैले किती बी लावा औषध नाहीये.
सर घ्या ते
बोलावरी होस आणि थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी येस. बरं एक पाच एक चार मन मोकळं सांगा, दोन पाच हजार पडी घ्या आता सांगा.
एक म्हण नका, एक म्हण नका, एक म्हण
पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी
एक म्हणू नका.
नका, एक म्हण नका.
पंच्याऐंशी म्हणायचे काही
नाही असं आहे का?
नाही नाही, एक म्हण नका. हा, एक म्हणू नका, हा, एक म्हणू नका.
एक म्हणून नका आले.
ते म्हणता एकच्या मध्ये बोला,
एकच्या मध्ये बोला.
एकच्या मध्ये
एक लाखाच्या मध्ये बोला. आपण एक लाख पाच, बरं एक लाख एक हजार.
नाही.
दोन मिनिटं दादा, त्यांचा जेवार चालू आहे, दोन मिनिटं फक्त. तीन गिरेकले दोन असले गिरेक शेती तीन, पण फक्त तुमले देवाना, तुम्ही म्हणा नावरून आता वापस नाही.
द्या द्या द्या, मोकळ्या मनान द्या, द्या द्या, मोकळ्या मनान द्या,
मोकळ्या मनाने द्या, जाऊ द्या आम्हाला.
पंच्याऐंशी मारा ताप नाही बिनधास्त मारा ताप चला.
द्या, मोकळ्या मनान द्या, मोकळ्या मनान द्या.
नाही नाही नका
एक मिनिट नाही,
नाही हो, नाही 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 नाही
नाही नाही तुम्हीच केलं आता पंच्याऐंशी
तुम्ही हात द्या, तुम्ही हात
नाही हो.
दिल्या हो,
द्या फक्त.
आता
दिल्या हो,
हात
द्या, द्या ना, हातात द्या ना.
मला वरले घ्या
नाही, हात हात द्या, तुम्हाला पटलं नाही घ्या.
हा
शेठ एकच बोलतो नाही,
नाही वनीला
नाही वणी नाही वणी नाही आधी
हे सत्याऐंशी हजाराचे, सत्याऐंशी महाराज महाराज
किती? दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
दोन मिनिटं करू नका तुम्ही, दोन मिनिटं करू नका तुम्ही आता, दोन मिनिटं करू नका तुम्ही आता, द्या
तर बघा मित्रांनो, हे वासर बघा, या वासरांचा व्यवहार चालू आहे. जोड वगैरे बघू शकता.
तुम्ही असं वाटत असेल ना?
फिरा नाही फिरा
नाही नाही, तुमच्या वाटत.
आता, द्या तुम्ही, ऐका, द्या आता, द्या
तुमच्या नावावर आले ते फक्त तुम्ही ना,
मारा ताप
तुम्ही आता.
तुम्ही मारा ताप, मारा ताप.
मारा ताप चला मारा फक्त बाकी बात नाही मारा नाही काही नाही काही मारा मारा आधी वा बरोबर घ्या
अरे दादा पंच्याऐंशी हजार मी आणेल शेत्या, खर्च भाडं आहे. नाव घेण्याचे ना, कोणावर भरोसा केला?
तरी जोड बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे.
एक हजार बोला, एक हजार बोला. दिल्या हो, दादा लिहिल्याला
मारा सत्याऐंशी ताप काही बी वाढी जाई ना ते काही.
नाही का? नाराज व्हावं लागेल.
सत्याऐंशी हजार
बरं ठीक आहे, काही हरकत नाही. दोन मिनिटं तुम्हाला नाही पटतं का दादा?
सत्याऐंशी सांगितलं आता.
या
त्यांना विचारलं मग ओळखीचे बी नाही ते, मग ओळखीचे बी नाही विचारले का हो, मग ओळखीचे आहे का तुम्ही?
विचारलं.
नाही नाही ओळख
ही जोड बघा मित्रांनो, पंच्याऐंशी सत्याऐंशी हजारला मागणी लागलेली आहे जोडीला.
त्या ते असेत म्हणून ते टाइमपास.
शेठ कटकट ते बी.
आपण सांगितले फायनल पंच्याण्णव हजार, फायनल पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगितले आपण.
थोडीशी आली आहे आणि सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे?
बरोबर बरोबर बरोबर
सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे?
बरोबर बरोबर.
व्यवहार तोडत नाही आपण. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही औषध.
नाही नाही.
या इकडे या दादा, या मागे या, इकडे या.
हा, ते ज- आ- मी सांग- तुम्हाला सांगून तुम्हाला सांगू राहिलो मी त्यांचं असं आहे.
नाही हो, पंच्याऐंशी मी आणेल भाडा थोडा खर्च फक्त दिले ते
हो शेठ,
घ्या घ्या
तुमची नोट आहे म्हणून ते
हो शेठ,
घ्या शेठ.
काय नाही, मर्यादा समजी आते
नाही नाही मग तू तुमले वाटत असेल तर नामपूरले जा, तुमले तसं वाटत असेल नामपूरले जा.
तुम्हाला
बरं तुम्ही बोलले ना लाखाच्या मधात, लाखा लाखाच्या मध्ये.
नाही लाखा ना म्हणजे इकडे ऐंशी हा ते ऐंशी होता ऐंशी ना वर पंच्याऐंशी सत्याऐंशी करा तर नाही ओव्हरलेट होईल त्या ओव्हरलेट बरोबर
द्या तुम्ही द्या.
दादा हे बघा दोन मिनिट ऐका, प्रत्येकाचं लालूचं घर खाली असतं. दोन मिनिट ऐकून घ्या.
ते तर आहे बाबा, प्रत्येकाला असे आहे, प्रत्येकाला असे आहे.
प्रत्येकाचं लालूचं घर खाली असते. हे दहा वर्ष धडे वासरत चांगले आणि यांना तीन गिरे की तुमची नोट आहे तुम्हाला देणार. शिजवलं तुम्ही तुम्ही खा. माझं म्हणणं आहे शिजवलं तुम्ही पूर्ण वळत आणलेलं तुम्ही खा. हळदाच्या खांडासाठी लगन मोडू नका. माझं हे म्हणणं आहे. सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे?
काही नाही, ते आम्हाला बी कोण राहिलं
शेठ
सर्वांना कळून चुकणार आहे.
जे आहे ना बरं का, आता जो आहे ना एकदम योग्य आहे.
आणा मग
काही
नका
शेठ,
बरं मी का
ओ शेठ, आणा नोट तुम्ही माझं माझ्याकडे द्या नोट.
नाही नाही काही
थांबा हो, त्यांचं चाल थांबा.
जेवायला काही नाही बा, तुम्ही नव्वद करी मोका होशात.
लिहिल्या हो.
पैसा पैसा
आबा आबा लिहिल्या.
पैसा
नाही पैसा नाही राहिले.
पैसा देना है.
ऐंशी वर पैसा नव्हता, ऐंशी वर नव्हता, गाडी भाडं
घ्या शेठ.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव
सत्याऐंशी थाप मारा मोका वाहतो समोर
सत्याऐंशी ताप मारायला
ब्याण्णव
नाही नव्वद सुद्धा नाही, कारण जपान आम्ही आपला कवी घेऊ गाम चालू घ्यायचे
नव्वदले होत नाही, नव्वदले होत नाही. नाही काम चालू का? दोन दहा लाख नाही गाडी फिकी शेव. अरे का शेवटी नाही जेवढं तानान जेवढं जायचं बरं शे. तुम्ही नट तुमना बा मना पैसा मना माल मना खा.
नाही गण चालू घ्या गण चालू घ्या
हा
भरपूर झाले,
भरपूर भरपूर मर्यादा बाहेर
भरपूर. आता तुटायची वेळ आली आहे.
असं
एक ठोक चला आता जाऊ दे.
तुम्ही आता मोका कर द्या तुम्हाला नावावर
दोन बरं एक ठोकून बरं
बरं घ्या हातोर हात घ्या बाबा तुम्ही या पुढे.
नाही नाही
दोन
द्या तुम्ही.
अरे दोन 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 मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिट शांतता.
दोन मिनिटं
दोन मिनिटं दोन
वाढवत नाही, वाढवत नाही पैसे
एकच
मिनिट शांत नाही नाही
वाढवत
एकच एकच दिले तर बरं, एकच हजार
शांत दोन मिनिट शांतता.
वाढवत नाही.
तुम्हाला सात बारा नाव करणार नाही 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 ना करा जरा मानत मानत ठेल्या
पटलं दिले देतील.
अरे
द्या तुमचा
सात बारा तुम्हाला नाही करणार नाही मी.
तुम्ही काय म्हणताय?
त्यांचं तुम्हाला देवा ना द्या.
अरे तुम्ही पैसे नाही वाढवत, पैसे नाही वाढवत.
ठेवायच्या नाही नाही
तुम्ही पैसे वाढते हात द्या फक्त इकडं.
अरे तुम्ही नोट द्या ना, हात द्या ना हो, हात द्या.
हात द्या ना तुम्ही
सत्याऐंशी वर घेणार नाही
अरे आता द्या तुम्ही.
हात द्या ना, द्या द्या बाय
तुम्ही आता त्यात घेणार नाही. हा चला
सीधा हात द्या सर्वांचा, सीधा सर्वांचा हात द्या.
सीधा हात द्या,
द्या दादा हात द्या, हात द्या.
द्या बा द्या हात. या बा या बा सत्याऐंशी त्यांचे राहू द्या, तुमचे नव्वद राहू द्या.
नाही नाही नाही
अठ्ठ्याऐंशी रुपये थाप मारा.
नव्वदच्या वर बोलता का?
नाही नाही अठ्ठ्याऐंशी थाप मारा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मारा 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 अठ्ठ्याऐंशी थाप मारा
नाही सत्याऐंशी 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 मारा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आठ नका आठ नका आठ नका.
मारा मारा.
एक लाख एक हजार.
तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
एक लाख एक लाख एक हजार. दादा एक लाख एक हजारची थाप आहे.
हा हा नाही,
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. फक्त दोन कमी नव्वदला दिलेले. ही वाघ ना वाघ आहे, वाघ घेणारे वाघ आहे.
फक्त दोन कमी नव्वदला.
नाव सांगा तुमचं.
हा आणि
बरं बरं बरं.
प्रदीप नथू वाघ.
शिंदे
गाव बाग.
तुम्ही हलताचे ना पंच्याण्णव बाळात विकले असते तुम्ही हलतास.
सगळं. इकडे या.
नाव सांगा हो तुमचं.
जरा जरा हात. नाव सांगा तुमचं.
सारखा धर गोरा.
नाव सांगा.
ए पोरा सारखे गोरे धर.
भैया शिंदे कुठले?
हा, कोडबेल.
व्हिडिओ भाई व्हिडिओ
दोन मिनिटं दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा तर.
बस का पुढे.
देवीदास आनंदा खैरनार.
खैरनार.
तुमचं नाव सांगा पूर्ण पूर्ण.
भैया शिंदे. समाधान भास्कर शिंदे.
समाधान भास्कर शिंदे. अजून कोण आहे सांगा?
सांगा तुमचं नाव.
सांगा वाघ सांगा.
प्रदीप नथू वाघ.
प्रदीप दत्तू वाघ,
नथू वाघ.
प्रदीप नथू वाघ, सटाणा, पारनेरगाव.
सटाणा, पारनेरगाव.
पारनेरगाव सटाण्याहून आलेले.
बरं बरं
दादा एक लाख एक हजारची थाप आहे.
बरं बरं.
असू द्या, थाप मारायचा काही विषय नाहीये.
हम्म हम्म.
आणि व्यवहार हा थोडा पंधरा वीस मिनिटं चाललेला आहे.
बरं बरं.
मागू द्या, कमी मागितलं तरी हे नव्वदला इकले पाहिजे होते, पण तरी शेतकऱ्याला नाराज न करता हे दोन कमी नव्वदला दिलेले.
हां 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 हां.
दादा मान्य आहे ना?
दोन कमी
हा मान्य
दादा मान्य आहे ना? आबा मान्य आहे ना?
मान्य.
ठीक आहे, दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
आणि पुन्हा गिराईक घ्या. आपल्या दावण्यावर आल्यावर ठेप्यावर मागितल्यावर वापस पूर्ण गोऱ्यांना कॅमेरा मारा.
नाही.
जोडी बाई
घ्या हो इकडे, घ्या हो गोरे जराशी पुढे घ्या.
धरून ठेवा तुम्ही दोघं.
जोडी म्हणजे जोडी. आम्ही आहे आता शेजारी.
चला फोटो काढा, फोटो काढा.
लवकर तुम्ही
बस बस, असे बैल धरून ठेवा. एकदम नंबर.
बाजूला बाजूला.
अन्य सोडू नको तू बस.
अण्णा शेठ इकडे बा.
दादा आपण असे आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
बरोबर बरोबर.
किती गोंधळ उद्या, किती काही उद्या, गोंधळ मध्येच धांदल राहते.
शेठ तुम्ही घ्या हो इकडे. बरं बरं बरोबर.
हा
हा, किती गोंधळ उद्या, किती काही उद्या,
हा
हम्म हम्म.
माल शेतकऱ्याला पटल्यावर गिऱ्हाईक वापस
बरोबर,
नाही नाही.
नाही.
वापस नाही.
कोणता बी माल दाखवा, शेतकऱ्या पटल्यावर दहा वीस हजारची किंमत नाहीये आणि
हा
बरोबर बरोबर बरोबर
आपण बी किंमत करत नाही. गिऱ्हाईकाला वापस नाही धाडत.
वापस नाही.
बाबा बाबांमुळे दिलेले. बाबा म्हणे तुमच्या नावावर सहा वाजेपासून वेटिंग वर आहे म्हणे.
बरोबर.
बरोबर बरोबर.
हा परत गोऱ्यांवर मारा सहा वाजेपासून
तर
सहा वाजेपासून आहे.
आपल्या दावणीवर.
तिथेच बसेल, दहा बसेल.
हा.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे.
मारा पूर्ण. दोनच मिनिटं आबा, दोन मिनिटं फक्त.
सहा वाजेपासून आलेले ते अन्वर शेठच्या दावणीला. हे बघा, क्वालिटी होती मित्रांनो जोडीची.
चला.